नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इच्छापूर्तीसाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी फक्त एक गोष्ट करा, कारण हा सण भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाचा आहे आणि या दिवशी भक्तिभावानं पूजा, व्रत आणि विशिष्ट उपाय केल्यास इच्छापूर्ती होण्यास नक्कीच मदत होते अशी धार्मिक मान्यता आहे. या उपायांमुळे आर्थिक अडचण, वैवाहिक समस्या, संकटे आणि अडकलेली कामे मार्गी लागू शकतात असं सांगितलं जातं. हे उपाय मुख्यतः जन्माष्टमीच्या रात्री किंवा मध्यरात्री केले जातात, कारण श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता. श्रावण वद्य अष्टमीला कृष्ण जन्म झाला असं मानलं जातं. यंदा चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून सात मिनिटांनी श्रावण षष्ठी समाप्त होत आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण वद्य समाप्ती समाप्त होऊन श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचं मानलं जातं, त्यामुळे हा योग पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री जुळून येत आहे. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोपालकाला साजरा केला जात आहे. चला तर मग हे उपाय कोणते आहेत ते सविस्तर जाणून घेऊया. तर सर्वात आधी भगवान श्रीकृष्णाची मूर्ती घ्यावी पूजेसाठी. श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजेला सुरुवात करावी. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची म्हणजेच लड्डू गोपाल मूर्तीची किंवा चित्राची पूजा करावी. दक्षिणावर्ती शंख जे उजवीकडे वळलेले असेल असं शंख घेऊन त्यात दूध किंवा पाणी भरून श्रीकृष्णाला अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहावा. रात्री श्रीकृष्ण चालीसा किंवा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करावं. कमीत कमी अकरा किंवा एकवीस वेळा हे पठण करावं. जन्माष्टमीच्या रात्री विशेषतः निषिद्ध काळात मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांच्या दरम्यान हे स्तोत्र पठण केलं जाऊ शकतं. आता यामुळे कोणत्या इच्छा पूर्ण होतात तर आर्थिक स्थिती मजबूत होईल, पैशाची चणचण दू चणचण दूर होईल आणि धनवृद्धी होण्यास मदत मिळेल. हे उपाय विशेषतः नोकरी, व्यवसाय किंवा पैशाशी संबंधित इच्छांसाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. त्यानंतर आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणखी एक उपाय केला जाऊ शकतो, तो म्हणजे जन्माष्टमीच्या रात्री श्रीकृष्णाच्या चरणी म्हणजे मूर्तीच्या पायाजवळ स्वच्छ विड्याचं पान घ्यावं, ते अर्पण करावं. पानावर चंदन किंवा कुंकू लावावं आणि गोविंदाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणत अर्पण करावं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जन्माष्टमी झाली की त्या पानावर लाल किंवा पिवळ्या रंगाने श्रीयंत्र काढावं आणि हे यंत्र आपल्या तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी लावावं आणि रोज त्याचं दर्शन घ्यावं. जन्माष्टमीच्या रात्री मध्यरात्रीनंतर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपाय केला जाऊ शकतो. यामुळे पैशाची चणचण आणि आर्थिक अडचणी दूर होतात. कर्जमुक्ती, नवीन उत्पन्नाचे स्रोत आणि आर्थिक स्थिरता मिळते असं सांगितलं जातं. एवढंच काय तर वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा आपण जन्माष्टमीच्या दिवशी बारा वाजता श्रीकृष्णाच्या चरणी लोणी म्हणजेच मक्खन आणि साखरेची मिठाई अर्पण करू शकता. जसं बर्फी किंवा मिश्री अर्पण करताना ओम राधा कृष्णाय या मंत्राचा जप करावा आणि वैवाहिक सुखाची प्रार्थना करावी. मिठाईचा प्रसाद देऊन तो कुटुंबासह घ्यावा. हा उपायसुद्धा रात्री बारा वाजता करावा. जन्माष्टमीच्या रात्री हा उपाय केल्यानं वैवाहिक जीवनातील मतभेद, तणाव आणि समस्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळते. जोडीदाराशी संवाद वाढतो, संतानप्राप्ती कैव किंवा वैवाहिक सुखाची इच्छापूर्ती होते असं सांगितलं जातं. शिवाय संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी जन्माष्टमीला एक लाकडी बासरी आपण श्रीकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करावी. ही बासरी अर्पण करताना ओम कृष्णाय नमः असा मंत्र म्हणत बासरीला स्पर्श करावा आणि संकटमुक्तीची प्रार्थना करावी. बासरी पूजा स्थानावर ठेवावी आणि रोज दर्शन घ्यावं. जन्माष्टमीच्या दिवशी किंवा रात्री विशेषतः पूजेच्या वेळी आपण हा उपाय करावा, ज्यामुळे जीवनातील संकट, अपघात, आजार किंवा शत्रूच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते. शांती आणि सुरक्षिततेची इच्छाही पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. एवढंच काय तर अडकलेली कामं मार्गी लागण्यासाठी सुद्धा आपण जन्माष्टमीच्या दिवशी विशेष उपाय करू शकता. तो म्हणजे श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर बसून बसून क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जप करताना मनात अडकलेल्या कामांची कल्पना करावी आणि कृष्णाला प्रार्थना करावी. जप पूर्ण झाल्यावर फुले आणि नैवेद्य अर्पण करावा. जन्माष्टमीच्या रात्री निषिद्ध काळात हा उपाय केल्यास अधिक प्रभावी ठरू शकतो. यामुळे अडकलेली कामे पूर्ण होऊ शकतात. हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की. धन्यवाद.